नमस्कार मैत्रिणींनो, प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आजचा आपल्याला पेपर कटिंग पाहायचे आहे. कटोरी ब्लाऊजची चौतीस साईजची पेपर कटिंग पाहायची आहे. अगदी मराठीमध्ये सविस्तर माहिती तुम्हाला दिलेली आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याच्या नंतर तुम्हाला समजणार आहे की आपल्या चौतीस साईजची कशी मापे घ्यायची आहेत, काय घ्यायचे आहेत, उंची किती घ्यायची आहे, छातीचा चौथा भाग किती घ्यायचा आहे, काय घ्यायचं, हे सर्व तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहिल्याच्या नंतर समजणार आहे. तसंच मी अठ्ठावीस, तीस, बत्तीस याही साईजचे पूर्ण कटोरी ब्लाऊजचे पेपर कटिंग आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. ते पाहण्यासाठी उषा फॅशन ब्लाऊज डिझायनर या चॅनलवर तुम्ही सर्च करायचं आहे. सर्च केलं, सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, म्हणजे तुम्हाला सर्व काही व्हिडिओ येऊन जातील. तर असेच नवनवीन व्हिडिओ पुढचेही पाहण्यासाठी पण सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याच्या नंतर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा. तर मैत्रिणींनो, माझ्याकडे जे पेपर कटिंग अवेलेबल आहे ती जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर खाली व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अगदी परफेक्ट पेपर कटिंग आहे आणि तेच पेपर पॅटर्न घेऊन कशा पद्धतीने महिलांनी ब्लाऊज शिवलेले आहेत ते माझ्या चॅनलवर पोस्ट करून मी दाखवलेले आहेत, तेही तुम्ही पाहू शकता. तर असेच खूप सारे जे काही प्रश्न असतील तुमचे गळ्याबद्दल किंवा पायपिंगबद्दल किंवा मोंड्याबद्दल किंवा बाही जॉईंट करण्याबद्दल किंवा अशी काजी बटन पट्टी, क्रॉस पट्टी, हे सर्व काही प्रश्न तुमचे मी माझ्या चॅनलवर सर्व बाबतीत व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. नक्की पहा, जेणेकरून तुमचे सर्व प्रश्न सॉल्व्ह होतील. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू आणि पेपर कटिंग आपली चौतीस साईजची आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. तर इथे पाहू शकतात आपल्याला आज आता चौतीस साईजची पेपर कटिंग पाहायची आहे. तर आपल्याला उंची किती घ्यायची आहे, याची पूर्ण उंची जी आहे, तयार उंची तुमची जितकी असेल तर नेहमीप्रमाणे आपल्याला उंची टाकून घ्यायची आहे. तर चौतीस साईजला आपल्याला उंची घ्यायची आहे साडेतेरा. किती तयार उंची घ्यायची आहे? साडेतेरा. साडेतेरा प्लस मागच्या साईडला आपल्याला साडेचौदाची घ्यायची आहे, पुढच्या साईडला आपल्याला पंधराची मार्किंग करून घ्यायची आहे. म्हणजे आपण वरच्या साईडला पंधरा इंचाची मार्किंग करून घेत असतात, तर इथे मी पंधराची मार्किंग करून घेतलेली आहे. तसंच या साईडनेही आपण पंधराची मार्किंग जी आहे ती करून घेणार आहे. पाहू शकतात इथेही मी पंधराची मार्किंग केलेली आहे. आता हा आपण सरळ बॉक्स तयार करून घेणार आहे आणि इथे आपल्याला छातीचा चौथा भाग जो आहे तो टाकून घ्यायचा आहे. तर पाहू शकतात आता इथे आपल्या छातीचा चौथा भाग किती आहे, साडेआठ. साडेआठ मध्ये आपल्याला दोन इंच मिळून घ्यायचं आहे, म्हणजे आपली ही पूर्ण घडी जी आहे ती किती होणार आहे, साडेदहाची होणार आहे. तसंच आपल्याला या साईडनेही साडेदहाची घडी घ्यायची आहे. पाहू शकतात इथेही मी साडेदहाची घडी घेतलेली आहे आणि आपल्याला हा बॉक्स तयार करायचा आहे. पाहू शकता आपल्याला हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला पाठीमागलचा आणि पुढचा जो भाग आहे तो व्यवस्थित असा समजला पाहिजे. त्यासाठी आपण हा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता या साईडने मी शोल्डर टाकणार आहे. तर शोल्डर आपल्याला पूर्ण शोल्डर टाकायचा आहे सव्वा पाच आणि गळा रुंदी टाकायची आहे आपल्याला सव्वा दोन. गळा रुंदी टाकायची आहे सव्वा दोन पुढच्या गळ्याची उंची टाकायची आहे आपल्याला साडेपाच. किती टाकायची आहे? साडेपाच. साडेपाच टाकल्याच्या नंतर आपल्याला पुढच्याही साईडने सव्वा दोनच घ्यायचा आहे. जिथं की आपण वरच्या साईडला घेतलेला आहे तशाच पद्धतीने इथंही आपल्याला साडेपाचचा हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. पाहू शकतात अशा पद्धतीने घेतलेला आहे. आता मोंडाही आपल्याला किती घ्यायचा आहे? चौतीस साईजला सव्वा पाचचाच घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सव्वा पाच घेतलेला आहे. या साईडने पण आपण सव्वा पाचवर मार्किंग करणार आहे आणि हा आपण बॉक्स तयार करून घेणार आहे. पाहू शकतात अशा रीतीने आपण हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. या पद्धतीने बॉक्स तयार केला. केल्याच्या नंतर काय करायचं आहे आपल्याला पाठीमागच्या मोंड्याची खोली टाकायची आहे. एकदम क्रॉसमध्ये एकदम क्रॉसमध्ये आपल्याला सव्वा एकची टाकायची आहे आणि पुढच्या मोंड्याची खोली टाकायची आहे पावणे एक. पाठीमागलचा सव्वा एक आणि पुढचा पावणे एक. तसंच सव्वा पाच आहे, सव्वा पाचचा आपल्याला सेंटर काढायचा आहे. अडीच आणि एक रेषा येणार आहे. किंवा तुम्हाला समजलं नाही तर तुम्ही असा टेप डो फोल्ड करायचा आहे आणि इथे पॉईंट करून घ्यायचा आहे. इथे नंतर छातीचा चौथा भाग आहे आपला साडेआठ, साडेआठवर मार्किंग करायचं आहे. तसंच आपल्याला साडेदहा आहे पूर्ण कंबर, तर आपल्याला इथं कमरेच्या साईडने दहा घ्यायचं आहे. म्हणजे आपली फिटिंग जी आहे कमरेची जी फिटिंग असते ती व्यवस्थित अशी आली पाहिजे. त्यासाठी आपण हे पाठीमागलचाही आणि पुढचाही कमरेचा भाग कमी करणार आहेत. तसंच आपल्याला पुढच्या साईडने घ्यायची आहे क्रॉसपट्टी साडेतीनची आणि या साईडने घ्यायची आहे तीनची. तसंच या साईडने पण तीनवर एक मार्किंग करून घ्यायचं आहे आणि सरळ लाईन मारून घ्यायची आहे. सरळ लाईन कशासाठी मारायची आहे आपल्याला, तर सरळ लाईन मारायची आहे जेणेकरून आपल्याला कटोरीचा जो पॉईंट आहे तो व्यवस्थित असा काढता यावा त्यासाठी. आता हे साडेदहा आहे, साडेदहाचं मध्य केलं की आपलं इथं पॉईंट किती आलेला आहे सव्वा पाच, म्हणजे आपली मोंडा शोल्डर आणि कटोरी सेम आलेलं आहे. तसंच आता हे जे पॉईंट आहे इथून आपल्याला या साईडला दीड इंच घ्यायचं, म्हणजे आपला हा पुढचा मोंड्याचा आकार जो आहे तिथून तुम्ही अडीच घ्यायचा आहे आणि इथून कोपऱ्यापासून घेतलं तर तुमचं इथं पॉईंट किती येणार आहे दीड इंच येणार आहे. हा इथून इथपर्यंत दीड इंच येणार आहे. आता हा जो पॉईंट आहे आपल्याला हा काय करायचा आहे व्यवस्थित असा पाठीमागलचा मोंड्याचा आकार जो आहे तो व्यवस्थित असा देऊन घ्यायचा आहे. पाहू शकता या पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. तसंच आपल्याला पुढचाही मोंड्याचा आकार जो आहे तो अशा रीतीने आपण देऊन घेणार आहे. पाहू शकतात पाठीमागलचा आणि पुढचा झालेला आहे. आता हा जो पॉईंट केलेला आहे आपण इथं अर्धा इंच वर घेत असतात आणि हा पॉईंट आपल्याला dot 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 करून काय करायचं आहे इथे जॉईन करायचा आहे अशा रीतीने, आणि त्याला आपण डार्कही करून घेऊ शकतात नंतर. अशा रीतीने आपण हे डार्क केलेलं आहे. गळ्याचा आकारही आपल्याला देऊन घ्यायचा आहे. पाहू शकतात अशा रीतीने आपण हा गळ्याचा आकारही देऊन घेतलेला आहे. क्रॉस पट्टी जी आहे तर ह्या क्रॉस पट्टीचा पण आपल्याला आकार जो आहे तो अशा रीतीने देऊन घ्यायचा आहे. पाहू शकतात या पद्धतीने आपला चौतीस साईजचा पेपर कटिंग जे आहे ते अशा रीतीने करायचे असते. तुमचं शोल्डर उतरत असेल तर आपल्याला कंपल्सरी काय करायचं आहे डीप नेकमध्ये मागलची गळे असतात त्याच्यामुळे आपल्याला पाव इंच गळ्याच्या साईडने आतमध्ये घ्यायचं आहे. तर ही आहे चौतीस साईजची क्रॉस पट्टी.
त्यानंतर इथंही टाकून घ्यायचं आहे आपल्याला चौतीस साईज पुढचा भाग. इथे घ्यायचा आहे आपल्याला मोंढा. किती घेतलेला आहे मोंढा उंची आपण? सव्वा पाच. पुढचा गळा किती घेतलेला आहे आपण? साडेपाच. कटोरी ही आपली काय आहे? सव्वा पाच. अशा पद्धतीने हे पूर्ण मापे जे आहेत ते टाकून घेतलेले आहेत. आता हे आपण कट करून घेणार आहेत. आता कट करताना पाठीमागलची बाजू आपण खालच्या पार्टवर करणार आहेत आणि वरची जी आहे ते आपण ही वरच्या बाजूने म्हणजे पुढची पार्ट. आता हे मी व्यवस्थित असं कट करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवणार आहे. तर पाहू शकतात अशा रीतीने हे आपले दोन्ही पार्ट सेपरेट झालेले आहेत. आता हा जो आहे तो आपण साईडला ठेवून देऊ, कारण आपल्याला हे पुढचा मोंढा, कटोरी, क्रॉसपट्टी, गळा हे पूर्ण कट करायचं आहे, पण नंतर कट करून घ्यायचं आहे. अगोदर आपण पाठीमागलचा जो आकार आहे तो व्यवस्थित टाकून घेणार आहे. सव्वा दोनची आपली गळा रुंदी आहे ती टाकून घेतलेली आहे आणि पूर्ण गळ्याची उंची आपण साडेनऊ घेणार आहे. तयार नऊ असेल तर आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेत असतात. आता इथे सव्वा दोन टाकलेला आहे. आता खालच्या साईडने आपल्याला अडीचचं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि इथे आपल्याला हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. पाहू शकतात, कारण आपल्याला खालच्या साईडने डीप नेकमध्ये जर तुम्हाला गळा पाहिजे असेल तर तोही तुम्ही व्यवस्थित असा कट करून घेऊ शकता. त्यानंतर आपण आता ही उंची किती घेतलेली आहे आपण? तयार उंची आपली साडेतेरा आहे. साडेतेरा प्लस एक इंच म्हणजे साडेचौदावर आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. पाहू शकता इथे साडेचौदावर ही मार्किंग केलेली आहे. म्हणजे आपल्याला हा एक्स्ट्राचा जो भाग आहे तो कट करून टाकायचा आहे. हे लक्ष देऊन तुम्ही कट करून टाकायचा आहे, जेणेकरून तुमच्याकडून चुकून राहू शकतो. त्याच्यामुळे आपण सोबत कट केलेला आहे, त्यासाठी आपण हे पाठीमागलचा व्यवस्थित कट करून घेणार आहे. आता आडवा टक्स, आडवा टक्स किती घ्यायचा आहे आपल्याला? चार साडेचार इंच आणि उभा टक्स घ्यायचा आहे आपल्याला चार इंच. या साईडने घ्यायचा आहे अर्धा इंच, या साईडने घ्यायचा आहे अर्धा इंच. अशा रीतीने आपण हा टक्स जो आहे तो घेत असतात. इथे लिहायचा आहे आपल्याला आडवा टक्स किती घेतलेला आहे आपण? साडेचार आणि उभा चार इंच. तसंच आपल्याला ही किती साईजचा आहे? चौतीस. पाठीचा भाग इथं आहे आपला मोंढा आणि पूर्ण तयार उंची किती घेतलेले आहे आपण साडेतेरा प्लस एक इंच बरोबर साडेचौदा आहे. तसंच पाठीचा गळा किती घेतलेला आहे आपण साडेनऊ. अशा रीतीने हे मार्किंग केलेलं आहे. आता हे गळ्याचा आकार, हे एक्स्ट्राचा भाग जो आहे तो कट करून टाकायचा आहे आणि हे पुढचे पार्ट जे आहेत तेही मी कट करून घेत आहे पूर्ण. तर हे पहा, अशा पद्धतीने हे कट झालेले आहेत. आता ह्याचं काम झालेलं आहे, आपण हे साईडला ठेवून देणार आहे. आता घेणार आहेत आपण कटोरी आणि बाही कटिंग. आता बाही कटिंग कशी करायची आहे आपल्याला या साईडने व्यवस्थित असं फोल्ड करायचं आहे आणि बंद बाजू ज्या साईडने आहे त्याच साईडने आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. आता इथे पाहू शकतात आपल्याला बाहीची लांबी घ्यायची आहे. तुमची लांबी असेल साडेचार, तयार असेल साडेचार तर एक इंच एक्स्ट्रा घ्यायचे आहे अस्तरच्या ब्लाऊजसाठी आणि दीड इंच आपल्याला साधा ब्लाऊज पीस जो आहे त्याच्यासाठी कंपल्सरी घ्यायचा आहे. आता तयार साडेचार आहे, एक इंच घेतलं तर आपण किती आलं साडेपाच आणि दीड इंच घेतलं साध्या ब्लाऊजसाठी तर सहा येणार आहे. तर इथे मी साडेपाचच घेणार आहे. तसंच आपल्याला छातीचा चौथा भाग किती आहे साडेआठ, साडेआठमध्ये आपल्याला अर्धा इंच मिळून घ्यायचा आहे. तर टोटल आपल्याला पूर्ण घडी किती घ्यायची आहे, बाही घडी नऊची घ्यायची आहे. तसंच आपल्याला या साईडने पण साडेपाचवर मार्किंग करायचे आहे आणि इथंही आपलं नऊ आलेलं आहे का हे चेक करून व्यवस्थित असं हे दुरुस्त करून घ्यायचं आहे आणि मागे पुढे जर झालेला असेल तर तो भाग आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचा आहे आणि आखून घ्यायचा आहे. आता इथे घ्यायचं आहे आपल्याला कॅप हाईट घ्यायचे आहे अडीच, अडीच पासून वरच्या साईडला घ्यायचं आहे अगदी सरळमध्ये दोन इंच आणि हे जे नऊ इंच टाकलेलं आहे नऊ इंचाच आपल्याला सेंटर मध्ये काढायचं आहे म्हणजे साडेचार येणार आहे. साडेचार पासूनही आपण अडीचवर मार्किंग करून घेणार आहे अशा रीतीने. आणि याचे आपल्याला तीन भाग पाडायचे आहेत, ते याचे आपण तीन भाग पाडलेले आहेत, सेम सेम भाग पाडायचे आहेत अशा रीतीने. तसाच आपल्याला दंड घ्यायचा आहे साडेपाच, इथे दंड फिटिंग घेतलेलं आहे साडेपाच आणि इथं घेतलेलं आहे दोन इंच एक्स्ट्रा. अशा रीतीने आपण हे व्यवस्थित असं मार्किंग करून घेतलेलं आहे. पाहू शकतात इथे आपल्याला ही रेष जी आहे ती आखून घ्यायची आहे, या साईडला पण आपल्याला ही रेष आखून घ्यायची आहे. आता आपल्याला पाठीमागलचा मोंड्याचा आकार जो आहे तोही देऊन घ्यायचा आहे अशा रीतीने पाहू शकतात. आता पुढचाही घ्यायचा आहे, हे पहा. आता इथे किती घेतलेला आहे बाही लांबी किती घेतलेले आहे आपण साडेचार प्लस एक इंच बरोबर साडेपाच. दंड किती घेतलेला आहे आपण साडेपाच प्लस दोन बरोबर साडेसात. पूर्ण बाही घडी किती घेतलेले आहे आपण किती घेतलेले आहे? साडेआठ प्लस अर्धा बरोबर नऊ. तसंच इथं घेतलेलं आहे आपण कॅप हाईट अडीच, इथं घेतलेलं आहे आपण दोन इंच. आता हे मी व्यवस्थित असं कट करून घेणार आहे. अगोदर आपण हे पाटीचा पार्ट कट करणार आहेत आणि ओपन बाही करून पुढचा पार्ट कट करून घेणार आहे. तर या पद्धतीने झालेली आहे. आता राहिलेली आहे आपली कटोरी. आता कटोरीसाठी काय करायचं आहे, हा असा ओपन करायचा आहे. या साईडने आपल्याला कटोरी ठेवून घ्यायची आहे. क्रॉसमध्ये कटोरी खालच्या साईडने दीड इंच अंतर सोडायचं आहे, वरच्या साईडने पाव इंच अंतर सोडून आपल्याला दीड इंच खाली सुटलेला आहे का हे चेक करायचं आहे. आणि क्रॉसमध्ये कटोरी ठेवून हे पूर्ण आहे अशी कटोरी आपल्याला छोटी कटोरी जी आहे ती आखून घ्यायची आहे. या पद्धतीने मी आखून घेत आहे, पाहू शकतात. अशा रीतीने ही कटोरी जी आहे ती मी आखून घेतलेली आहे. आता ही सव्वा पाच आहे कटोरी, तर सव्वा पाचचा आपल्याला सेंटर काढायचा आहे, पाहू शकता. सव्वा पाचचं सेंटर म्हटल्याच्या नंतर आपलं किती येणार आहे, अडीच आणि एक रेषा येणार आहे. या साईडने आपलं दीड इंच अंतर इकडच्या साईडने गेलेलं आहे. या साईडने पण आपल्याला सरळमध्ये दीड इंच अंतर घ्यायचं आहे आणि थोडं वरच्या साईडला क्रॉसमध्ये अर्धा इंच आणि या साईडने पण क्रॉसमध्ये अर्धा इंच घ्यायचं आहे. आता इथे घ्यायचं आहे आपल्याला पूर्ण काजी बटन पट्टी जी आहे ती घ्यायची आहे आपल्याला साडेचारची. तसंच आपल्याला हा जो सेंटर काढलेला आहे अडीच आणि एक रेषा, तिथूनही आपल्याला दीडचा पॉईंट घ्यायचा आहे. म्हणजे हे कटोरी जी आहे ती आपली दीड दीड इंचाची झालेली आहे. म्हणजे इथून आपण आता सरळ लाईन घेणार आहेत या साईडने आणि इथूनही आपण सरळ लाईन घेणार आहे या साईडने. अशा रीतीने आपण इकडच्या साईडनेही सरळमध्ये लाईन घेतलेली आहे. आता हे खालच्या साईडने वाढून घेतलेलं आहे. आता इथे घ्यायचं आहे शिलाईसाठी आपल्याला कटोरी जॉईन करण्यासाठी अर्धा इंच आणि याच पद्धतीने आपल्याला या साईडने अशी डॉट डॉट करून कटोरी वाढून घ्यायची आहे. पाहू शकतात अशा रीतीने ही कटोरी जी आहे ती वाढून घेतलेली आहे. याला आपण डार्क करून घेऊ आता. हे पहा, अशा रीतीने आपण हे डार्क केलेलं आहे. गळ्याचा आकारही अशा रीतीने आपल्याला साडेचार पासून देऊन घ्यायचा आहे. आता ही कटोरी आहे चौतीस साईजची. त्या अगोदर आपल्याला इथे चेक करायचे आहे दीड इंचाचा आडवा टक्स, दीड इंचाचा आडवा टक्स आणि उभा टक्स घ्यायचा आहे आपल्याला तीन इंच. किती घ्यायचा आहे? तीन इंच.
आता हे झाल्याच्या नंतर आपल्याला तयार कटोरी किती लागणार आहे, या साईडने अडीच आणि एक रेषा इथं पॉईंट आलेला आहे आणि या साईडने पण चेक करायचं आहे अडीच आणि एक रेषा इथे पॉईंट आलेला आहे. आता हे पॉईंट आल्याच्या नंतर आपल्याला एक्स्ट्रा शिलाईसाठी या साईडने लागणार आहे अर्धा इंच आणि या साईडने लागणार आहे अर्धा इंच. मग एक्स्ट्राचा जो भाग असतो तो कमी जास्त झालेला जो असतो आपला टेपने मापे घेताना कमी जास्त होतो, प्रत्येक वेळेस तुम्ही ॲक्युरेटमध्ये येऊ शकत नाही, त्याच्यामुळे हे एक्स्ट्राचा आपल्याला कट करून टाकायचं आहे. तर अशा रीतीने मी हे कट करून टाकणार आहे. पाहू शकतात अशा रीतीने मी ही कटोरी जी आहे ती वाढून घेतलेली आहे. आता हे मी कट करून घेणार आहे. तर पाहू शकतात अशा रीतीने आपली ही चौतीस साईजची कटोरी ही तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण पूर्ण कटोरी ब्लाऊजची चौतीस साईजचा पेपर कटिंग पाहिलेला आहे. तर तुम्हाला आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि काही ब्लाऊजबद्दलचे प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारू शकता. आणि अशाच पद्धतीने तुम्हीही तुमचे ब्लाऊज चौतीस साईजचा असेल किंवा कस्टमरचा असेल, जे कोणती साईज असेल तर याच पद्धतीने तुम्ही कट करून नक्की ब्लाऊज शिवून पहा, कसा बसतो तो मी कमेंटद्वारे तुम्ही सांगू शकता. चला मैत्रिणींनो, भेटूत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.